नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरोट कार्ड सल्लागार. आज आपण एक केस स्टडी पाहणार आहोत. त्यामध्ये काय झालं होतं की काही दिवसापूर्वी मला मुंबई येथील एक वास्तू व्हिजिटचा योग आला होता. त्या क्लायंटने मला बोलवून घेतलं होतं, कारण त्याच्यावर कर्ज हे वाढतच होतं व त्यांच्या घरातून आजारपण हे हटत नव्हतं. आता ज्यावेळी कर्ज वाढतं त्यावेळी काय प्रॉब्लेम असतात ते म्हणजे एकतर तुमचा दरवाजा हा वास्तू नियमानुसार योग्य नसणं, वास्तूची उत्तर दिशा दूषित असणं आणि आरोग्यासाठी तुम्हाला सगळ्यात जास्त प्रॉब्लेमॅटिक जी गोष्ट असते ती मग वास्तूचा उत्तर ईशान्य भाग हा दोषयुक्त असणं. आता जर काही सिमटम्स मॅच झाले तर नक्कीच तुमच्या वास्तूत हे वास्तुदोष आहेत व ते तुम्हाला कर्ज देणार व तुम्हाला हवी तशी प्रगती देणार नाहीत व तुमच्या घरात कोणी ना कोणी हा नेहमी आजारी पडणारच. आता याचा प्रत्यय मला आला, त्यांचा सुरुवातीला 1 BHK flat होता, तो वास्तू नियमानुसार बऱ्यापैकी योग्य होता. दक्षिण दिशेला जर का मुख्य प्रवेशद्वार असले तर ते योग्य होते. त्यानंतर पूर्व दिशेत किचन होते, वायव्य दिशेला टॉयलेट होते व वास्तूच्या उत्तर भागात त्यांचे बेडरूम होते. हा फ्लॅटमध्ये ते जेवढ्या दिवस राहिले तर तेवढ्या दिवस त्यांना काही प्रॉब्लेम नव्हता. पण काही दिवसांना असा एक योग आला की त्यांच्या घराच्या पश्चिम दिशेला म्हणजे त्या फ्लॅटला लागून जो फ्लॅट होता तो कोणीतरी विकायला काढला व त्या व्यक्तीने तो फ्लॅट विकायला काढल्यानंतर यांनीही त्यांना घराच्या जवळपास म्हणजे लागूनच असलेला फ्लॅट असल्यामुळे तो विकत घेतला आणि त्यानंतर त्यांनी एक त्यात चेंजेस केला, तो म्हणजे हॉलमधली मधली भिंत तोडली व हॉल पूर्ण थ्रू आउट एकसारखा केला. म्हणजे दोन 1 BHK त्यांनी एकत्र केले व मधली भिंत काढून मोठाच्या मोठा असा हॉल केला व दक्षिण दिशेचा एक दरवाजा घेतला. आता सुरुवात त्यांची जी त्रासाची होती ती इथून झाली की जो त्यांनी दक्षिण दिशेला दरवाजा बनवला तो वास्तू नियमानुसार योग्य पदात नव्हता. हा दरवाजा त्यांना कर्ज देणारा होता. त्यामुळे आता इथे एक सिम्पटम मॅच झालं की दक्षिण दिशेस अशुभ पदात असलेला दरवाजा हा तुम्हाला कर्ज व अनेक अडचणी देतो. त्यानुसार तो दरवाजा त्यांनी अशुभ पदातून बनवला होता. त्यानंतर काय झालं, दोन्ही जे फ्लॅट होते ते एकत्र केल्यामुळे जे वायव्य दिशेस पहिल्या फ्लॅटचे जे टॉयलेट होते आणि दुसऱ्या फ्लॅटचे जे आग्नेय दिशेला टॉयलेट होते हे सगळे बघितलं आणि त्याचा एकत्र जर का आपण डिग्री वाईज याचं कन्सल्टेशन करून विचार केला तर बरोबर ब्रह्मस्थानी ही दोन टॉयलेट आली होती व त्याच ठिकाणी त्यांनी वॉशिंग मशीन ठेवली होती आणि एक टॉयलेट हे वास्तूच्या उत्तर ईशान्य म्हणजे जे आरोग्य देणारं होतं त्या भागात गेलं होतं. त्यामुळे इथं पूर्णपणे सिम्पटम्स मॅच झाले होते की दक्षिण दिशेच्या अशुभ पदार्थाचा दरवाजा हा तुम्हाला कर्जबाजारी करतो, तुमची प्रगती थांबवतो, तुम्हाला कोणत्याही गोष्टीत यश देत नाही व वास्तूच्या ब्रह्मस्थानी असणारे दोष हे महादोष म्हणून इथं कन्सिडर केले जातात व तुमची ही प्रगती पूर्णपणे ठप्प करतात. त्यामुळे मी यांच्या वास्तू निरीक्षण केल्यानंतर त्यांना एक सजेशन दिलं की तुम्ही पूर्वी जशी भिंत होती तशीच भिंत घाला व इंडिव्हिज्युअल दोन्ही फ्लॅट हे यूज करा. म्हणजे पहिला फ्लॅट जसा होता तसाच यूज करा, मग दुसरा फ्लॅट जर का तुम्हाला यूज करायचा असेल तो ॲज अ गेस्ट म्हणून यूज करा, पण मधली भिंत हे तुम्ही पुन्हा बांधावीच लागेल. त्यांनी आता ती भिंत बांधलेली आहे आणि आम्ही आता प्रतीक्षेत आहोत की त्यांना आता रिझल्ट्स कसे मिळतील. 100% त्यांना रिझल्ट्स हे चांगलेच मिळतील, कारण जो दोन्ही फ्लॅट एकत्र केल्यामुळे जे दोष निर्माण झाले होते, जे मुख्य प्रवेशद्वाराचा दोष, त्यानंतर ब्रह्मस्थान दूषित होणं व वास्तूच्या उत्तर ईशान्येत टॉयलेट येणं, जे की त्यांना कर्ज हे त्यांचं वाढतच जात होतं व त्यांना आरोग्य हे लाभत नव्हतं. आता आपण पाहूयात की त्यांना रेमेडीज केल्यानंतर कसे इफेक्ट मिळतील. त्यांच्या टचमध्ये आम्ही नेहमीच राहू व त्यांच्या रिझल्टची आम्हाला प्रतीक्षाच आहे. तुम्हालाही जर का तुमच्या घरात काही रिनोव्हेशन करायचे असेल, काही भिंतींचे रंग बदलायचे असतील किंवा काही इंटेरियर करायचं असेल तर नक्कीच तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आम्ही वास्तू नियमानुसार योग्य असणारे रंग तुम्हाला सजेस्ट करू. वास्तू नियमानुसार योग्य असलेलं इंटेरियर कसं बनवायचं, त्याला कोणत्या कलरचे लॅमिनेट्स यूज करायचे हे तुम्हाला सजेस्ट करू. व ज्या तुम्ही जर का आमच्या या vastu tips आहेत त्या फॉलो केला तर नक्कीच तुमच्या घरात समृद्धी येईल आणि तुम्हाला चांगली प्रगती होताना दिसेल. Thank you.